आज फलटणमध्ये श्री संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा येत आहे. या पालखी सोहळ्याव सोहळ्याच्या निमित्तानं फलटण तालुक्यातील ज्येष्ठ साहित्यिक तानाजी जगताप सर यांचे पालखीबद्दलचे आणि वारीबद्दलचे जे विचार आहेत ते विचार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत.
किती मिनिटं? आज फलटणमध्ये आळंदी ते पंढरपूर पालखी सोहळा या ठिकाणी आलेला आहे आणि फलटण शहरामध्ये कालपासून आज सकाळपासून मोठ्या प्रमाणामध्ये वारकरी आले आहेत. फलटणच्या सर्व शहरामध्ये फलटण स्टँड परिसर असेल, महात्मा फुले चौक असेल आणि सर्व गजानन चौक असेल, गिरवी नाका असेल आणि एकूण हा विमानतळाचा त्यांचा शेवटचा रूट असेल. या ठिकाणी ही पालखी सोहळा महाराष्ट्राचं हे दर्शन आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातला, खेड्यापाड्यातला हा संपूर्ण मराठी बांधव जनसमुदाय या ठिकाणी आला आहे आणि महिलांच्या डोक्यावरती तुळशीचे वृंदावन आहे आणि त्यांच्या नाममुखामध्ये तुकाराम महाराजांचा आणि संत ना संत नामदेव महाराजांचा आणि सर्व ज्ञानेश्वरांचा नामघोष आहे. महाराष्ट्राचं दर्शन जर कशामध्ये होत असेल तर या पालखी सोहळ्यामध्ये होतं आणि संपूर्ण पालखी आळंदीपासून ते पंढरपूरपर्यंत अडीचशे किलोमीटर जात असताना सर्व गावापर्यंतचा मुक्काम आणि फलटण शहरामधला मध्यावरचा हा मुक्काम अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि प्राचीन काळामध्ये युगानायुगे या ठिकाणी हा सुरू झालेला सोहळा आषाढी कार्तिकीची वारी. आणि जेव्हा पंढरपूरचं वर्णन नामदेवांनी केलं की जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, आणि म्हणून हा पांडुरंग सर्व शुद्ध अंतकरणाचा, महाराष्ट्राचा, देशाचा सर्व इतिहास, भूगोल आणि तत्त्वज्ञान आणि कर्मसिद्धांत होते. आणि म्हणून ज्ञानेश्वर असतील, तुकाराम असतील, एकनाथ असतील आणि चोखामेळा असतील आणि मंका असतील आणि निर्मळा संत निर्मळ असतील आणि सर्व भारतातले संत असतील, कबीर असतील, ह्या संपूर्ण भारताला सर्व व्यापी असं तत्त्वज्ञान आहे. भक्तिमार्ग आणि ज्ञानमार्ग सर्व मोठा मार्ग आहे आणि यामुळे या देशामध्ये बुद्धिझम आणि जैनिझमना हा मोठा एक विचाराचा संगम त्या काळामध्ये न्याय, समता, स्वातंत्र्य, बंधुता बाबासाहेबांनी संविधानामध्ये जे बसवला तो हा संतांचा मेळावा आणि मेळा फार मोठा आहे. वैष्णवांचा हा मेळा शांततेचं प्रतीक आहे, बंधुतेचं प्रतीक आहे. जागतिक वैश्विक या काळामध्ये शांतता, बंधुता फार महत्त्वाचे आहे. जगातल्या लोकशाही जगाला संदेश देत असतील, पण महाराष्ट्रातला हा प्राचीन मेळावा भारताचं सांस्कृतिक रूप आहे. आणि म्हणून यामध्ये हे आपल्याला एकनाथ महाराजांनी सांगितलेलं आहे की त्याने उन्हामध्ये कडामध्ये अंत्यजाचं मोल उचलून घेतलं आणि या गाढवाला पाणी पाजलं. प्राणी मात्राला आणि मनुष्य मात्राला समान वागवणारा हा संतांचा महाराष्ट्र आहे. विवेकसंत असेल, ज्ञानेश्वरी असेल, एकनाथ गाथा असेल, तुकाराम गाथा असेल आणि चोखोबांच्या सर्व अभंग असतील, यामधून सर्व संदेश जातो. मानवतेचा, न्यायाचा, समतेचा, मायेचा आणि आपुलकीचा जगाचा हा महान संदेश मेळावा जगामध्ये आज गरजेचा आहे. म्हणून या ठिकाणी सर्व महाराष्ट्रातील सर्व संत आलेले आहेत आणि सर्व सामान्य गरीब परिस्थितीतले लोक आहेत ते सर्व, आणि हे सर्व मोठ्या मनाचे महाराष्ट्राचं खरं अंतःकरण हृदय काय असेल तर महाराष्ट्राची ही पालखी आहे म्हणजे पंढरपूरमध्ये चाललेली.
पांडुरंग हा इतका मोठा आहे की त्याचं संपूर्ण गुण आणि वर्णन संपूर्ण युगोनायुगे ते चाललेलं आहे. म्हणून भारताची संस्कृती काय असेल पांडुरंग आहे आणि पांडुरंग हा संपूर्ण शुद्ध अंतकरण आणि मनाचा हा संपूर्ण एक विचार मेळावा आहे आणि विचार वागणूक वर्तनाचा मेळावा आहे आणि हा कर्माचा मेळावा, माणसाच्या जीवनाचा सुखाचं आगार पंढरपूर आणि प्रत्येक भक्त आणि त्यातली सर्व महाराष्ट्रातली कष्टकरी आणि देशातली जनता आहे. आणि म्हणून ही सर्वात मोठा देशातील हा महामहोत्सव, सांस्कृतिक इंडियाचा हा महोत्सव आहे. माणसाच्या सुखाचं केंद्र, एकविसाव्या शतकाचं प्रगतीचं, मानवतेचं, सुखाचं आणि समतेचं, ममतेचं, बंधुतेचं महान हे आगर आहे. आणि या ठिकाणी आलेल्या पालक पालखीचं वारकऱ्यांचं मी स्वागत करतो आणि थांबतो. जय भारत.
हं.
एकनाथ महाराज.